नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बऱ्याचदा असं होतं की आपण बाहेर गावून आलो की घरामध्ये भाजीला काही नसतं किंवा अचानक कोणी पाहुणे आले की अशा वेळी घ घरात भाजी नाही आहे, मग काय बनवावं हा आपल्याला नेहमीच प्रश्न पडलेला असतो. तर आज आपण अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये तयार होणारी झणझणीत अशी कच्च्या शेवची आमटी कशी बनवायची ते बघूया. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण वाटण तयार करूयात. त्यासाठी अशा एका लोखंडाच्या तव्यावर आपल्याला एक चमचा तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की दोन छोट्या आकाराचे कांदे लांबट पातळ कट करून टाकायचे आणि मीडियम टू हाय फ्लेमवर अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. एकदा का कांदा भाजला गेला तो तव्यावर असा थोडासा बाजूला करून घ्यायचा आणि त्याच तव्यावर आपल्याला पाव कप किसून घेतलेलं सुकं खोबरं टाकायचं आहे. हे खोबरंसुद्धा अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान भाजलं गेलं की एकत्र करायचं आणि दोन मिनिटासाठी पुन्हा भाजून घ्यायचं आहे. आणि आता गॅसची फ्लेम बंद करून यामध्ये सात ते आठ लसणीच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा टाकायचा आणि रूम टेम्परेचरवर पूर्णपणे हे पदार्थ आपल्याला आधी गार करून घ्यायचे आहे. आता आपण हे मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हे पदार्थ टाकायचे आणि थोडीशी आपल्याला काड्यांसकट स्वच्छ धुतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. आता आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकून याचं छान असं वाटण तयार करायचं आहे. तर वाटण रेडी झालं आहे. आता आपण आमटीला फोडणी देणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी तीन मोठे चमचे इतकं तेल घेतलं आहे. मसाल्याच्या आमट्या म्हटल्या की थोडंसं त्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त ठेवायचं, म्हणजे या भाज्या खमंग लागतात. तेल हलकंसं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. हे वाटण मात्र अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर परतवायचं आहे. एकीकडे बघा, दुस एका मोठ्या भांड्यामध्ये मी चार कप इतकं पाणी गरम करत ठेवलं आहे आणि आपलं हे वाटणसुद्धा अगदी छान परतवलं गेलं, याला तेल सुटलेलं आहे इतपत मी ते परतवून घेतलं आहे. आता आपण यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. तर एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळद घालायची आहे, एक चमचा लाल तिखट आणि एक ते दीड चमचा आपल्याला यामध्ये काळं तिखट म्हणजेच घरातला काळा मसाला टाकायचा आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. आता पुन्हा आपल्याला हे मसाले टाकल्यावर याला परतवायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर हे मसाले जळू नये म्हणून आपण काय करायचं, यामध्ये पाव कपपेक्षा कमी पाणी टाकायचं आहे आणि याला छान मिक्स करून झाकण ठेवून अगदी तेल सुटेपर्यंत हे मसाले यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. यामुळे ही भाजी छान खमंग लागते आणि आपले हे मसाले जळतसुद्धा नाही. अगदी तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपण पाणी ॲड करणार आहोत. तर आधी मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी ॲड करून ते ॲड केलं आहे आणि मी यामध्ये उकळतं असं गरम पाणी ॲड केलं आहे. तर गरम पाणी टाकल्यामुळे ना ह्या भाजीला तर्री खूप छान येते. त्यामुळे मसाल्याच्या आमट्या जेव्हा पण तुम्ही कराल ना तेव्हा गरम पाण्याचा वापर करा. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर ही आमटी आपल्याला उकळत ठेवायची आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तर आमटीला उकळी येते तोपर्यंत बघा आपण शेवची तयारी करणार आहोत. तर एका बाउलमध्ये मी एक कप इतकं बेसन पीठ म्हणजे चना डाळीचं पीठ घेतलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट टाकलं आहे आणि यामध्ये बरोबरच आपल्याला पाव चमचा इतकं हिंग पण घालायचं आहे. आधी सुके पदार्थ मिक्स करायचे आणि मग थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याला सैलसर असं भिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला या शेवला अगदी लाल रंग यावा असं वाटत असेल तर यामध्ये तुम्ही एक चमचा कश्मीरी लाल तिखट पावडर टाकली ना तरीही चालेल. त्यामुळे अगदी बाहेर मिळते ना विकतची शेव तशीच ही शेव दिसायला दिसते, लाल रंगाची तयार होते. आता मी हे असं घट्टसर पीठ या ठिकाणी मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीचं हे पीठ आपलं तयार झालं पाहिजे. भजींपेक्षा असं थोडं घट्टसर आहे बघा. आता आहे ना इकडे आमटीला उकळी आली. इथे महत्त्वाची टीप आहे की आमटीला उकळी आल्यावरच आपल्याला यामध्ये कच्ची शेव टाकायची आहे. त्यासाठी असा मी झाऱ्या घेतला आहे घरातला, त्यावर हे मिश्रण थोडंसं टाकायचं आणि हाताच्या पंजाने बघा खालच्या दिशेने वरपर्यंत जात आपल्याला ही शेव अशा प्रकारे ह्या उकळत्या आमटीमध्ये पाडून घ्यायची आहे. अगदी मस्त ही शेव तयार होते. दोन मिनिटासाठी ना या शेवला हात लावायचा नाही, पूर्णपणे उकळी आली की ती अशी वरती तरंगायला लागते. मग तिला छान मिक्स करायचं आहे आणि ज्या भांड्यात आहे ना मी शेवचं मिश्रण तयार केलं त्यात थोडंसं पाणी टाकून ते सुद्धा यामध्ये ॲड केले, त्याने घट्टपणा येतो. आता यावर अर्धवट झाकण ठेवून मंद आचेवर दहा मिनिटासाठी ही आमटी उकळून घ्यायची आहे. तर अशी चमचमीत आपली इथे कच्च्या शेवची आमटी रेडी झाली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने जरूर करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.